मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali आता Arjun ला म्हणते, मी आईंना खरं सांगणार म्हणजे सांगणार. त्यावेळी Arjun म्हणतो, रिलॅक्स, एवढं काही नाही आहे त्यामध्ये. तेव्हा Arjun आता वकिली भाषेमध्ये बोलत असतो. ते पाहून Sayali म्हणते, आई काही तुमच्या क्लायंट नाही आहे, ही वकिली भाषा अगोदर तुम्ही थांबवा, कारण मला आता सत्य सांगायचंच आहे. तेव्हा Arjun म्हणतो, तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा, कारण आई मग म्हणेल की तुमच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेलं आहे, तुम्ही अजून बाळाचा विचार का नाही केला? तुमच्या दोघांमध्ये एवढं प्रेम आहे ना, मग नॉर्मल कपल असा विचार करतातच की. मग तुम्ही काय उत्तर देणार की आम्ही कुठे नॉर्मल कपल आहोत म्हणून. पुढे आता Arjun तिला चांगल्या प्रकारे समजावत असतो की आपण मम्माला खोटं खोटं सांगू, काही दिवस खोटं बोलल्याने कुठे काय बिघडणार आहे, कारण जर खरं बोललो तर मम्मा खूप प्रश्न विचारेल, मग काय करणार आहात? आपण असं सांगूयात की आपण प्रेग्नन्सी राहण्यासाठी खूप प्रयत्न केले पण नाही राहिली, त्यात काय एवढं. त्यावेळी Sayali म्हणते, मग आत्ता खरं सांगितल्याने कुठे प्रॉब्लेम होणार आहे? Arjun म्हणतो, आता खरं सांगितल्याने प्रॉब्लेम होणारच आहे, कारण खूप प्रश्न आपल्यासमोर उभे राहतील, मग काय करणार आहात तुम्ही? तेव्हा Sayali म्हणते, ही वकिली उत्तरं मला नकोच आहेत, मी उद्या आईंशी बोलणार आहे म्हणजे बोलणारच आहे, असं म्हणून ती आता जरा चिडतेच. त्यावेळी Arjun म्हणतो, फाईन, तुम्हाला जे करायचं असेल ना ते करा, मी या विषयावर अजिबात बोलणार नाही, असं म्हणून milord I rest my case असं म्हणून तो आता लगेच कपाटाजवळ जातो, त्याची कपडे घेतो आणि Sayali कडे पुन्हा वळून मागे पाहतो. मनातल्या मनात विचार करतो, जर मिसेस Sayali ंनी उद्या मम्माला सगळं काही सांगितलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीच आहे, उलट वाढणार आहे, काय करावं ना कळतच नाही. म्हणून तो आता फ्रेश होण्यासाठी जातो. तर Sayali मनातल्या मनात विचार करते, आईंच्या कितीही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागली ना तरीही मी आता लपवाछपवी अजिबात करणार नाही. तर दुसरीकडे आता नर्स घरी आलेली असते. तेव्हा Raviraj प्रियाला आवाज देत म्हणतो, तन्वी बेटा इकडे ये, कारण ह्या तुझं ब्लड सॅम्पल घेण्यासाठी इथे आल्या आहेत. आता आपल्याला समजेल तुझं आणि तुझ्या आईचं ब्लड मॅच होतंय की नाही. तेव्हा प्रिया जरा घाबरतेच, नागराज देखील तिच्याबरोबर असतो. पुढे आता सुमन म्हणते, आपली खात्री पटणारच आहे की त्या बाई ह्या Pratima वहिनी नाहीच आहेत. त्यावेळी नर्स आता प्रियाला हात पुढे करायला सांगते, कारण तिचे ब्लड सॅम्पल आता घ्यायचे असतात. ती खूपच घाबरलेली असताना नागराज म्हणतो, तन्वी बेटा हात पुढे कर की. तेव्हा मनातल्या मनात प्रिया विचार करते की या नागोबाला काय जाते हात पुढे कर म्हणायला, माझं पितळ यामध्ये उघड नाही पडलं म्हणजे बरं होईल. दुसऱ्या दिवशी Arjun हा ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. त्याचवेळी Sayali आता देवाच्या पाया पडते. तेव्हा Arjun तिच्यावर हसत म्हणतो, मिळाली का देवाकडून अजून कुणाकडून परमिशन खरं बोलण्याची, मम्माला सर्व सत्य सांगण्याची? तेव्हा Sayali म्हणते, प्रत्येक गोष्ट अशी हसण्यावारे तुम्ही कशी नेऊ शकता?
परंतु सांगू का Arjun सर, तुम्हाला सुद्धा खरंच भीती वाटते. आईंना खरं सांगितल्यानंतर त्यांना काय वाटेल या विचाराने तुमचं हे खोटं हसू आहे. कारण माणूस असा आतून घाबरला ना की वरवर असा हसत असतो. त्यावेळी Arjun म्हणतो वा वा, Arjun म्हणतो वा वा सायकॅट्रिस्ट Sayali सुभेदार, तुम्ही तर माझ्या मनातलं चांगलं ओळखताय, परंतु मम्माला खरं खरं सांगून तुम्ही माझं टेन्शन का वाढवताय? त्यावेळी Sayali म्हणते हो सांगणारच आहे, आता कॉफी घ्यायला खाली येताय की इथेच थांबणार आहात? तेव्हा तो म्हणतो हो येतो की, तुम्ही निघा पुढे, असं म्हणून तो Sayali ला जायला सांगतो. तेव्हा Arjun आता देवाकडे प्रार्थना करत म्हणतो आजच्या दिवस फक्त माझं एक, अजिबात मिसेस Sayali चं ऐकू नको, असं म्हणून तो देखील तेथून जातो. इकडे आता कल्पनाने गुरुजींना घरी बोलवलेलं असतं. तेव्हा आता गुरुजी घरातील सर्वांच्या पत्रिका पाहत असतात. त्यावेळी आता कल्पना विचारते, गुरुजी मी मुद्दामच तुम्हाला इकडे बोलवलं कारण आता माझा मुलगा कुटुंब वाढवण्याचा निर्णय घेतोय, म्हटलं त्या अगोदर सर्वांच्या पत्रिका कशा आहेत त्या पाहाव्यात. त्यावेळी गुरुजी म्हणतात सर्वांच्या पत्रिका अगदी उत्तम आहे, ग्रहदिशासुद्धा चांगल्या आहेत, तेव्हा मला हेच तुमच्याकडून ऐकायचं होतं, असं आता कल्पना म्हणते. तेवढ्यातच Arjun आणि Sayali देखील तिथे आलेले असतात आणि कल्पनाचं नक्की काय चाललंय हे लांबूनच पाहत असतात. तेव्हा आता कल्पना म्हणते माझ्या सुनेची लवकर कूस भरावी यासाठी काहीतरी करायचं आहे आम्हाला, घराची गृहशांती करून घ्यावी का? गुरुजी म्हणतात हो नक्कीच करा, याने काय होईल ना, सगळे ग्रह शांत होतील, त्याचबरोबर घरात मंत्रोच्चार झाले तर सगळं काही अगदी ठीक होईल आणि वातावरणसुद्धा प्रसन्न होईल आणि शांती झाल्यानंतर मग तुम्ही काहीतरी दानधर्म करा मंदिरामध्ये. त्यावेळी आता कल्पना पूजा आजच करूयात का असं विचारते. तेव्हा गुरुजी म्हणतात हो तुमच्या परीने कधीही तुम्ही करू शकताय. तेव्हा Arjun आणि Sayali हे दोघेही आता कल्पनाकडे पाहतच राहतात. Arjun आता हळूच Sayali ला म्हणतो मिसेस Sayali आता काय करणार आहात तुम्ही, मम्माला अजूनही सांगणार आहात का की आम्ही प्रेग्नेन्सी नाही ठेवत म्हणून? त्यावेळी आता Sayali ला काय करावं हे सुचत नाही. दुसरीकडे प्रिया ही म्हणते आता मी पूर्ण आजीला कॉलच करून सांगते, म्हणजे Raviraj किल्लेदाराचं लक्ष हे अजिबात इकडे लागणार नाही, मग आपल्याला ब्लड सॅम्पलचं काहीतरी करता येईल, म्हणून ती आता कॉल देखील करते. तेव्हा पूर्णाजी आता कॉल रिसीव्ह कर ती विचारतात काय तन्वी बाळा बोल ना. मग आता ती नुसती आई आई असं करते आणि रडण्याचं नाटक करत असते. तेव्हा ती म्हणते माझी आई. त्यावेळी Pratima ला काय झालं असं आता सारखीच पूर्णाजी विचारत असते. असं म्हणून त्या चक्कर रडायलाच लागतात. प्रिया फक्त नाटक करून रडत असते आणि Pratima चं नाव घेत असते. तेवढ्यातच Raviraj आता तेथे येतो आणि लगेच प्रियाकडून फोन हिसकावून घेत पूर्ण आजींना म्हणतो, अहो पूर्णाई काही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण तन्वीला सकाळपासून खूप तिच्या आईची आठवण येते म्हणून तिने तुम्हाला कॉल केला. तेव्हा आता रडतच पूर्णाजी म्हणतात, Pratima ची अशी वेगळी आठवण कुठे यावी लागते. त्यावेळी Raviraj म्हणतो, Pratima होतीच तशी. मग आता पूर्णाजी म्हणतात, होती तशी म्हणजे असं का बोलताय तुम्ही? तेव्हा Raviraj म्हणतो, नाही, आपली Pratima आहेच तशी. पुढे आता पूर्णाजी म्हणतात, अजिबात आपण Pratima चा शोध थांबवायचा नाही, आणि ती इथेच कुठेतरी आहे असा मला भास होतोय. Raviraj आता ठीक आहे असं म्हणून फोन ठेवतो. तेव्हा विमल कल्पनाला म्हणते, Sayali ताई आणि Arjun दादा आले आहेत. मग कल्पना लगेच गुरुजींच्या पाया पडायला सांगते. तेव्हा ते दोघेही गुरुजींचा आशीर्वाद घेतात. गुरुजी म्हणतात, चांगल्या संततीचं सुख लाभेल. तेव्हा Arjun Sayali एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता कल्पना म्हणते, Sayali आपल्याला आता पूजा करायची आहे, त्यामुळे तू पटापट आवरायला घे. तेव्हा Sayali म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर गुरुजी आता लगेच तिथून जातात. त्यावेळी कल्पना म्हणते, Sayali आता तू माझ्याशी काहीच बोलू नको, आपल्याला फक्त पूजेची तयारी करायची आहे, आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची असून मंदिरात सुद्धा दर्शनासाठी जायचं आहे. तेव्हा Sayali म्हणते, अहो आई एकदा तरी ऐकून घ्या. तरीही कल्पना ऐकायला तयारच नसते. ती विमलला आता काम सांगते आणि म्हणते, ओटीच्या सामानाचं मी पाहते, तू पूजेची तयारी कर. असं म्हणून दोघेही तेथून जातात. तर Sayali चा आता चेहराच पडतो, कारण एवढा प्रयत्न करून देखील, मनाची तयारी करून देखील Sayali ला काय नक्की सत्य आहे हे सांगताच आलेलं नसतं. Arjun म्हणतो, झालं झालं का मिसेस Sayali तुमचं? मग आता Sayali काहीच बोलत नाही. तेव्हा Arjun आता तिला समजावतो, कसं असतं ना मिसेस Sayali, आपण असं सगळं सत्य सांगणं योग्य नाही आहे, मम्मालाही त्याचा खूप त्रास होईल आणि मधुभाऊंची केस संपेपर्यंत तुम्ही इथे राहणार हे तर तुम्हाला माहीत आहे ना, आपल्या दोघांनाही माहीत आहे ना. मग आता थोडंसं खोटं बोलल्याने कुठे काय फरक पडतो असं म्हणून तो Sayali ला समजावत असतो. तेव्हा Sayali देखील मनातल्या मनात विचार करते की हो बरोबर आहे, एकदा का मधुभाऊंची केस संपली ना मग मी Arjun सरांना माझ्या प्रेमाबद्दल सगळं काही सांगणार आहे, मग अगदी सगळं काही ठीक होईल. त्यावेळी Arjun म्हणतो, आता एकदा का मधुभाऊंची केस संपली ना माझ्या मनातील प्रेम मी Sayali ला सांगणार, मग असं खोटं खऱ्यामध्ये कन्वर्ट करण्यास कित्येक वेळ लागतोय असं म्हणून ठरलं तर मग दोघेही बरोबरच बोलतात आणि एकमेकांकडे पाहून हसतात.
दुसरीकडे Raviraj आता Pratima च्या आठवणीमध्ये रडत असतो. त्याचवेळी आता प्रिया तेथे जाते आणि मनातल्या मनात म्हणते, एवढं प्रेत समोर आणूनही Pratima चं हा विश्वास ठेवायलाच तयार नाही आहे. या किल्लेदारला काय करावं काय माहीत, अजून Pratima च्या नावाने अश्रू गाळतोय. त्यावेळी आता ती म्हणते, बाबा. तेव्हा Raviraj आता तेथे बसतो. मग आता प्रिया म्हणते की बाबा, तुम्ही असं किती दिवस एकटेच रडत बसणार आहात? तेव्हा Raviraj म्हणतो, मला कळतच नाही आहे, कारण एवढी वर्ष झाली आहे मी Pratima चा शोध घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ती मला भेटत का नाही आहे मला आत्ता समजतंय, परंतु सर्व खात्री झाल्याशिवाय अजिबात आपण कुणाला काही सांगायचं नाही. तेव्हा ठीक आहे असं आता प्रिया म्हणते. त्यातच आता Pratima च्या फोटोला तडा जातो आणि ती काच फुटते. तेव्हा आता Raviraj आणि प्रिया हे दोघेही खूपच घाबरतात. ते दोघेही त्या फोटोकडे पाहतात. तर Raviraj म्हणतो की Pratima, अगं तुला काय बोलायचंय, माझ्यासमोर येऊन बोल ना तू प्रत्यक्ष, प्लीज Pratima, अशी माझ्यापासून दूर जाऊ नकोस, असं म्हणून Raviraj आता खूपच इमोशनल होतो. दुसरीकडे कल्पना आता Sayali ची कूस भरण्यासाठी मी देवीची ओटी भरणार आहे, बाळकृष्णाची पूजा करणार आहे असं पूर्णाजींना म्हणते. मी Sayali साठी येते, तुम्ही हवं तर Arjun साठी या ना, प्लीज असा राग मानू नका पण. तेव्हा पूर्णाजी आता ठीक आहे असं म्हणतात. कल्पना आता तयारी करण्यासाठी जरा बाजूला जाते. त्याचवेळी आता लगेच पूर्णाजी या जप करत बसलेल्या असतात. वेळी पूर्णाजींच्या हातून आता ती जपमाळच तुटते, त्या माळेतले मणी सर्व खाली पडतात. तेव्हा त्यांना आता खूप मोठा धक्का बसतो. त्या लगेच आता कल्पनाला आवाज देतात. कल्पना धावत असते ते की नक्की काय झालं पूर्ण आईला. तेव्हा ती विचारते, काय झालं पूर्ण आई? मग आता त्या म्हणतात, बघ ना, ही जपमाळ तुटली, आपल्या घरात अपशकुन घडणार आहे. तेव्हा ती म्हणते, काहीही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मग आता ती लगेच पूर्णाजींना शांत करते. त्यावेळी Arjun आणि Sayali देखील तेथे धावत येतात आणि विचारतात काय झालं. मग कल्पना म्हणते, बघ ना रे Arjun, अरे पूर्णाईंचे जपमाळ तुटली, त्यांना असं वाटतंय काहीतरी अशुभ संकेत आहे. तेव्हा Arjun म्हणतो, रिलॅक्स पूर्णाजी, अगं कधी ना कधी या अशा गोष्टी ब्रेक होणारच, त्यात काय एवढं तू टेन्शन घेते, काही होणार नाही. मग आता पूर्णाजी म्हणतात, अरे तन्वीचा सुद्धा मला कॉल आला होता, तिलाही असे वेगवेगळे भास होत होते, असं म्हणून ती सगळं काही सांगते. Raviraj जे काही बोलला होता Pratima बद्दल भूतकाळात की Pratima होतीच तशी, देखील आता Raviraj चं बोलणं पूर्णाजी सांगतात. त्यावेळी आता त्या खूपच घाबरलेल्या असतात. Sayali त्यांना समजावते, हो Raviraj सरांना लेकीची काळजी समजली असेल म्हणून ते असं बोलले असतील, चुकून त्यांच्या तोंडून असं गेलं असेल, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा Sayali आता पूर्णाजींना समजावते, त्यांचे अश्रू पुसते आणि म्हणते की तुम्ही अजिबात रडू नका पूर्णाजी, कारण आता आपण मंदिरात जाणार आहोत ना पहिल्यांदा, आपण आता लगेच Pratima आत्यांच्या नावाने दानधर्म करूयात, त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात.
आणि अजून एक गोष्ट, Raviraj भाऊजी आणि तुमच्या खूप जवळ Pratima आत्या होत्या ना, म्हणून तुम्हाला मणी ओघळण्याचा एवढा त्रास झाला असेल आणि लेकीच्या डोळ्यातील अश्रू पाहून Raviraj सरांनाही वाईट वाटलं असेल. त्यामुळे तुम्ही प्लीज असं रडू नका ना. तेव्हा आपण सर्वजण आता पूजा करण्यासाठी मंदिरात जाणारच आहोत ना, Arjun म्हणतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो ठीक आहे, येते मी तुमच्याबरोबर, म्हणजे मलाही बरं वाटेल आणि तुम्ही पूजेची तयारी करा. तेव्हा ठीक आहे असं आता सर्वजण म्हणतात. तर दुसरीकडे Raviraj प्रिया हे दोघेही आता त्या फोटोकडे पाहतच राहतात. तेव्हा आईच्या फोटोला असा तडा अचानक का गेला असेल? तेव्हा Raviraj त्या फोटोकडे पाहत म्हणतो की तू काय सांगण्याचा प्रयत्न करतीयस? अगं तुला जर काही सांगायचं असेल ना Pratima, तू ये ना माझ्यासमोर, बोल ना, म्हणजे मला समजेल नक्की तुझ्या मनात काय आहे ते. नागराज आणि सुमन देखील आता तेथे आलेले असतात आणि ते दोघेही समोर पाहतात तर त्या फोटो फ्रेमची काच ही फुटलेली असते, त्याला तडा गेलेला असतो. तेव्हा सुमनला मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता ती म्हणते, हे कसं झालं? प्रिया म्हणते, आपल्या घरातील देव नाराज आहेत, आपल्यावर त्यांची कृपा नाही आहे, म्हणून आपल्या घरामध्ये सतत अशा अशुभ गोष्टी घडतायत, मला कळतच नाही आहे आता काय करावं. असं म्हणून प्रिया आता रडण्याचं नाटक करत असते आणि काहीतरी अशुभ घडणार आहे असं सारखी सारखी म्हणते. तेव्हा Raviraj आता रागातच म्हणतो, आपल्या घरात सगळं पॉझिटिव्ह घडणार आहे, आपल्या घरात काहीही होणार नाही आहे, सर्वांनी फक्त आणि फक्त चांगला विचार करायचा, प्रतिमाबद्दल जर कुणी वाईट विचार केला तर मग पहा, असं म्हणून तो सर्वांना चांगलाच दटावतो आणि म्हणतो, नागराज ही फ्रेम बदलण्याची व्यवस्था कर लवकरात लवकर. तेव्हा ठीक आहे असं आता तो म्हणतो. मग आता सुमन म्हणते, भाऊजी मी एक बोलू का तुम्हाला, म्हणजे माझ्या मनात आलं म्हणून हा. तेव्हा ठीक आहे असं Raviraj म्हणतो, बोल. त्यावेळी आता सुमन म्हणते, तुम्ही काय करा, मला माहिती आहे तुम्ही काही मानत नाही हे दानधर्म वगैरे, परंतु तुम्ही मंदिरामध्ये जा, त्याचबरोबर Pratima वहिनींना जे जे काही आवडत होतं त्यांच्या सर्व आवडीच्या गोष्टी करा, त्यांना दानधर्म करायला खूप आवडत होतं ना, मग तुम्ही तेथील गोरगरिबांना काहीतरी भेटवस्तू द्या आणि दान करा, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल आणि Pratima वहिनींच्या बाबतीतही सगळं काही चांगलं घडेल. शपथ आहे तुम्हाला Pratima वहिनींची. तेव्हा आता Raviraj विचार करत असतो. मग आता नागराज आणि प्रिया रागातच सुमनकडे पाहतात. तर आता मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.